नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होता तो दिवस डिक्लेअर झाला, म्हणजे नायगावच्या लेखीची परीक्षा जाहीर झाली. आता हे परिपत्रक कालच्या तारखेचं आहे बघा, 19/9/2024, 19 तारखेला परिपत्रक पडलं, आज सगळीकडे Viral झालं. सहीनुसार किंवा सही सहित हे परिपत्रक पडलेलं आहे. तारीख दिली आहे बघा. उपरोक्त विषय म्हणजे विषय मूळ काय आहे, mumbai police शिपाई, mumbai police शिपाई चालक, त्याच्यानंतर वाद्य, त्याच्यानंतर कारागृह, या सगळ्यांच्या एक्झाम कधी घ्यायचे तर नेक्स्ट मंथमध्ये घ्यायचे, म्हणजे ऑक्टोबरला. पहिला इथं बघा म्हणले पहिला, दुसरा, तिसरा, चौथ्या आठवड्यातील शनिवारी किंवा रविवारी परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे हार्डली आता हातात दिवस राहिले किती, तर आजची 20 तारीख म्हणजे हार्डली 15 दिवस राहिले. 15 दिवसानंतर तुमची एक्झाम तुमच्या हातात असणार आहे, ज्याच्यासाठी आतुरतेनं वाट पाहत होता. तर हा मूळ सब्जेक्ट आहे की एक्झाम कधी आहे, जाहीर झालं. आता एक्झाम आली आहे म्हणून आता मी पॅनिक होऊ का, आता मी घाबरू का, आता त्या माइंडसेटला नेमका काय विचार केला पाहिजे. तर पहिली गोष्ट एक क्लिअर आहे की ग्राउंडचं मेरिट अजून लागलेलं नाही. मग ग्राउंडचं मेरिट कधी लागेल, तर या तारखा संभाव्य तारखा आल्यात, पण बहुधा संभाव्य तारखा हे 100% नाही, अगदी 1000% म्हणलं तरी सांगू शकतो की या खऱ्याच असतात. एकदम चुकून एखादा 1% एखादा आठवडा पुढं मागं, नाहीतर एक्झाम या फिक्स त्याच तारखेला असतात. आता मेरिट लागणार या मंथ या आठवड्यामध्ये किंवा नेक्स्ट आठवड्यामध्ये, पण बहुधा या आठवड्यामध्येच का, तर तुमची परीक्षा डिक्लेअर झाली तर तुम्हाला आधी एक 5 ते 6 दिवस हॉल तिकीट पडणं गरजेचं राहतं, म्हणजे एक्झामचे मेसेज पडणं गरजेचं राहतं, एक्झामच्या तारखा तुम्हाला मेलवरनं कळणं गरजेचं राहतं. म्हणजे ग्राउंडची मेरिट आता नायगावची जी लागलेली नाहीत, <clears throat> चालकची लागलेत, मग चालकची एक्झाम लगेच होऊन पण जाईल, पण चालकची अजून ड्रायव्हिंग टेस्ट आहेत, मग ड्रायव्हिंग टेस्टला एक 10-15 दिवस चला ठीक आहे, 10-15 किंवा 20 दिवस, त्याच्यामुळं कदाचित चालकचा पेपर लेट होऊ शकतो आणि कॉन्स्टेबलचा पेपर लवकर होऊ शकतो. मग आता लवकर म्हणजे कधी, तर ऑक्टोबर. आता हा ऑक्टोबर तर क्लिअर दिला, मग पहिला आठवडा असू द्या, दुसरा आठवडा असू द्या, तिसरा आठवडा असू द्या किंवा चौथा, म्हणजे क्लिअर आहे. आचारसंहिता जरी डिक्लेअर झाली तरी परीक्षेवर ह्याचा काडी मात्र फरक पडणार नाही, हे क्लिअर असते, कारण भरती ही प्रोसेस चालू आहे. आचारसंहितेमध्ये नवीन भरती काढू शकत नाही, हा रूल आहे. मग भरती काढलेली तिचं काय, तिच्या परीक्षा वगैरे होऊ शकतात, त्याच्यामुळं तो संभ्रम मनात ठेवू नका की आचारसंहिता लागेल, इलेक्शन लागेल आणि नायगावचा पेपर लांबल, असा अजिबात नाही होणार. नेक्स्ट मंथमध्ये पेपर आहे. आता माइंडसेट ठेवायचा आहे काय, ह्याच्यासाठी व्यवस्थित थोडं लक्ष द्या. शेवटचे 15 दिवस नेमकं काय करणं गरजेचं राहतं, हे लास्ट 15 डेज आहेत. 1.5 वर्ष अभ्यास कर, 2 वर्ष अभ्यास कर, 4 वर्ष अभ्यास कर आणि शेवटचे 15 दिवस वेस्ट घालव, भरती होणार नाही.
आणि भले एक वर्ष नाही अभ्यास करू दे, 6 महिन्याचा अभ्यास, पण शेवटच्या 15 दिवसाचं प्लॅनिंग योग्य तर 100% मार्कमध्ये फरक पडतो आणि सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. इथं होणार आहे काय बघा, आता पोलीस भरती करणारी टपवाली पोरं जिल्ह्याला निघून गेल्यात, त्याच्यानंतर ठराविक पोरं चालकला निघून गेल्यात, ठराविक पोरं SRPला निघून गेल्यात. म्हणजे कॉम्पिटिशन नायगावला खरंच बऱ्यापैकी कमी आहे. नायगावला फॉर्म असणाऱ्या पोराचा चालकचा फॉर्म कदाचित मुंबईला नव्हता, दुसऱ्या जिल्ह्याला होता, मेरिट लागलं, सिलेक्ट झाला. नायगावला फॉर्म असणाऱ्या पोराचा SRPला फॉर्म होता, SRPनं ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करून घेतल्यात, त्यांची जॉईनिंग पण झाली, त्याच्यामुळे तो पोरगा SRPला गेलाय. आता तो पोरगा मुंबईला येणार नाही. जो टफ होता तो SRPची जागा मारतोय म्हणजे 100% कॉन्स्टेबलची मारणारच, असा तो पोरगा होता, तो निघून गेलाय, म्हणजे कॉम्पिटिशन कमी आहे. ही पहिली कन्सेप्ट. आता दुसरी गोष्ट काय, तर ह्याच्यात नवीन असणारी पोरं किंवा पॅनिक होणाऱ्या पोरांचा आकडा 90% असतो. परीक्षा आली, अरे बापरे आता घाबरलो, आता मेलूच, आता तोंडावरच आली परीक्षा, आता नेमकं काय करू, हे अगदी 100 मधले 90 पोरं हीच करतात आणि पॅनिक होत्यात, धडकन वाढती, बोधरेशन येतं आणि त्या बोधरेशनमध्ये अभ्यास होत नाही. मग 10% पोरं काय करतात, हा मेन माइंडसेट. 10% जे चालू आहे तेच चालू आहे, जे 6 महिन्यापासून चालू आहे, जे 4 महिन्यापासून चालू आहे, जे शेवटच्या 2 महिन्यात ग्रीप घेतली आहे, कंटिन्यू चालू आहे. आता शेवटच्या 15 दिवसामध्ये 6 महिने म्हणा, 8 महिने म्हणा, अदरवाईज वर्षभर जो काय अभ्यास केलेला असतोय तो शेवटच्या 15 दिवसात रिवाईज करायचा. म्हणजे अगदी मी म्हणल एका दिवसात अख्खं गणिताचं पंढरीनाथ राणेचं पुस्तक क्लोज करायचं, एका दिवसात अनिल अंकलगी असू द्या, सतीश वसे असू द्या, बुद्धिमत्तेचं पुस्तक क्लोज करायचं. ह्याला पॅरालल चालू घडामोडीची पुस्तकं आता रेफर करायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मागच्या वर्षीच्या चालू घडामोडी पडल्या, देवा जाधवरच्या पुस्तकातले आहे असे प्रश्न उचलून छापण्यात आले. त्याच्यामुळे यंदा कदाचित तसं होऊ शकतं, एकतर देवा जाधवरचं पुस्तक येईल किंवा राजेश भराटेचं येईल, नाहीतर लक्षवेधचं येईल. पण ही पुस्तकं मागच्या 6 महिन्यापासून चालू झालेली असतात. मग 6 माही पुस्तक घ्या, 15 दिवस खूप आहेत, 15 दिवसात आरामात रोज 20 पानं काढली तरी पुस्तक संपून जातं. म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि शेवटचा टॉपिक मराठी व्याकरण. जरी सगळी पोरं घाबरत असतील, पॅटर्न फॉलो नायगावला होत नाही, पॅटर्न फॉलो होत नाही, तरी सुद्धा पॅटर्न म्हणजे असं वेगळं काय आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काय येतं, गणित पडायची पडत्यात, बुद्धिमत्ता पडायची, संख्या प्रश्नांची कमी जास्त असू शकते, पण सिलेक्ट व्हायचंय तर ना मला माहीत आहे, ना तुम्हाला माहीत आहे, ना अजून कुठल्या तज्ज्ञाला माहीत आहे की बाबा मराठीचेच 30 पडणार आहेत, गणिताचेच 20 पडणार आहेत, हे कुणालाच माहीत नाही. मग मी सगळेच पॉईंट क्लिअर करणं गरजेचं, गणितावर बी जोर देणं गरजेचं, बुद्धिमत्तेवर सुद्धा, मराठीची व्होकॅब्युलरी सुद्धा, आणि GK इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, सायन्स आहे, पंचायत राज आहे, भूगोल भारताचा महाराष्ट्राचा म्हणजे इकॉनॉमिक्स आहे, त्याच्यात पंचायत राज आहे, इतिहास, बऱ्याच संकल्पना येतात. मग हे अगोदर 6 महिने केलेलं होतं, आता शेवटचे 15 दिवस एकनाथ पाटलाचा ठोकळा साधारणतः एक 2 ते 3 दिवसात अख्खा रिवाईज झाला पाहिजे. आणि हा रिवाईज कुणाचा होतो? ज्यानं प्रामाणिकपणे वर्षभर घासली आहे त्याला लय वेळ नाही लागत रिव्हिजन मारायला, आरामात होऊन जाते रिव्हिजन. एका एका दिवसात इतिहास संपतं, भूगोल संपतं, राज्यघटना संपतं, हे एकाच दिवसात क्लोज होऊन जाणारे विषय आहेत. त्याच्यामुळं आता एक्स्ट्राचं बोधरेशन न घेता जे तुम्ही प्रामाणिकपणे आजपर्यंत केलंय त्याचा आउटपुट काढण्याची आता वेळ आली. त्याच्यामुळे पॅनिक अजिबात व्हायचं नाही, माइंड जागेवर स्टेबल ठेवा. जर 1 तास अजून सुद्धा व्यायाम करत असाल तरी चालू ठेवा, काही फरक पडत नाही. जर वर्षभर प्रामाणिकपणे केले ना शेवटच्या 15 दिवसाला फरक नाही पडत. आणि जर वर्षभर अप्रामाणिक असाल तर ह्या 15 दिवसात दगड काय करू शकत नाही तुम्ही, हे क्लिअर आहे. त्याच्यामुळं हे 15 दिवस कोणाच्या कामाला येणार आहेत? ज्यानं 6 महिने 8 महिने वर्षभर प्रॉपर 8 तास रेग्युलर स्टडी केला आहे, ज्यानं प्रॉपर मेडिटेशन केलंय, त्याला शेवटचे 90 मिनिटं काय करायचे हे माहीत आहे, तो पोरगा बघा इथं निघून जाणार. माइंड एकदम रिलॅक्स. 90 मिनिटांमध्ये अवघड जरी पॅटर्न आला, <clears throat> जरी 10 प्रश्न बाहेरचे आले तरी 90 पैकी 85 जरी घेतले, 10 मध्ये माझी एकही गोळी नाही लागली तरी 85ला नायगावला काम होतं, जर पेपरचा क्रायटेरिया डीपमध्ये गेला तर. त्याच्यामुळे तोडायचंय किती, मागच्या वर्षी 120 होतं, यंदा 122-23. मी तर म्हणेल 120च्या बी आत पडू शकतं मेरिट जर पेपरची काठिण्य पातळी मागच्या वर्षीसारखी राहिली तर. का असं? तर मागच्या वर्षीचं सेम प्रोसेस होती, फॉर्म डबल होते, टिबल होते, पोरं सेफ होती, डबल डबल ठिकाणी पोरांनी जागा मारलेल्या. यंदा तसं नाही होणार, यंदा टफ पोरगा जिल्ह्याला निघून गेला, जे plus minus plus minus ground पडल नाही पडल, पडल नाही पडल, अशा कंडिशनवाली पोरं नायगावला आले ती, की ज्याचा स्वतःवरचा सेल्फ कॉन्फिडन्स लय जास्त नसतो. आता वाढला असेल, ग्राउंड चांगलं पडलं असेल किंवा ग्राउंड कमी पडलं असेल, पण एक झीट पाळली असेल की काय ना पेपरला मारूनच दाखवणार, मग ती पोरगं बघा इथं सिलेक्ट होऊन जातं. त्याच्यामुळं माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा. एक्झामची तारीख परत एकदा सांगतोय, ऑक्टोबर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवडा. आणि हे जवळ आले म्हणून पॅनिक होऊ नका. 15 दिवस लय जास्त इथं, 15 दुनी 30, 30 दिवस त्याचे बनवायचे. 4 ते 5 तास झोप पाहिजे, कारण रिव्हिजन सगळीच्या सगळी बसली पाहिजे. एक गोष्ट ह्या 15 दिवसात लक्षात ठेवा, हे शेवटचे 15 दिवस आहेत की जे तुमचे स्ट्रगलिंगचे आहेत. त्याच्यानंतर जी परीक्षा येणार, त्याच्यानंतर जे तुमचा रिझल्ट येणार, त्या रिझल्टनंतर लाईफ टाईम रिलॅक्स आहे, आयुष्यभर टेन्शन नाही, आयुष्यभर भाकरीसाठी पळायची गरज नाही. जी स्वप्न बघितलेली ती पूर्ण करायची आता वेळ आली. ग्राउंडला काय कंडिशन झाली अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय, आता पेपरची कंडिशन तुमच्या हातात आहे. तुम्ही माइंडसेट रिलॅक्स ठेवा, अभ्यास मात्र एवढा तुफान करा की आजपर्यंतच्या इतिहासात एवढा अभ्यास कधीच केला नव्हता, एवढा चांगला अभ्यास करा. रिव्हिजनवर फोकस द्या, एक्झाम प्रश्नपत्रिका सगळ्या क्लिअर करा.
व्होकॅबलरीवर जोर द्या आणि चालू घडामोडी एकाही दिवसाच्या इथनं पुढं तरी मिस करू नका. जानेवारीपासनं आत्ता सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतच्या सगळ्या तोंडपाठ पाहिजे. त्याच्यात ऑलिम्पिक पाहिजे, त्याच्यात ICC world cup पाहिजे, त्याच्यात अमेरिकन ओपन स्पर्धा पाहिजे टेनिसच्या, ते सगळं क्लिअर पाहिजे. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरचे इलेक्शन्स पाहिजेत, हे सगळं पाठ असलं पाहिजे, कारण त्याला पेपर सोडत नसतो. प्रश्न परीक्षेला येणारच. आजचं वन नेशन वन इलेक्शन, रामनाथ कोविंदचा प्रश्न आधीच जिल्ह्याला पडून गेलाय, कदाचित आता तारखेवर प्रश्न पडेल. त्याच्यामुळं फोकसमध्ये राहा, वृत्तपत्र वाचत जा. आता शेवटचे 15 दिवस जास्त घासा. चला, पॅनिक होऊ नका, बेस्ट ऑफ लक, अभ्यासाला लागा.